सर्व विद्यार्थी व पालकांचे मी प्रीतम सुधीर शहा, संचालक, Reliance Educare पुणे, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करीत आहे. महाराष्ट्र सी ई टी सेल अंतर्गत घेण्यात येणाऱ्या अकरावचा अकरावा सिलेक्शन राऊंड ह्याचा निकाल जाहीर झालेला आहे. जवळजवळ पंच्याऐंशी मुलांना जे आत्तापर्यंत ह्या प्रोसेसमध्ये होते त्यांना एक डॉक्टर बनण्याची एक चांगली संधी ह्या माध्यमातून प्राप्त झालेली आहे. त्या सर्व मुलांचं आमच्या ग्रुपतर्फे मी अभिनंदन करतो. उद्या एकतीस डिसेंबरपर्यंत त्यांनी संबंधित कॉलेजला जाऊन आपली सगळी ॲडमिशनची प्रक्रिया पूर्ण करून घ्यायची असते. मी तुम्हाला प्रत्येक वेळेस म्हणतो की ना, प्रत्येक येणारा दिवस आपल्याला काय ना काय एक आशा, एक पॉझिटिव्ह थिंग घेऊन येत असतं. ही मुलं जी पंच्याऐंशी ह्या शेवटपर्यंत प्रोसेसमध्ये थांबले, त्या ह्या मुलामध्ये काही आमच्या पण कन्सल्टन्सीमधली मुलं आहेत. ह्या सर्वांचं व बाकीच्या सर्व मुलांचं किंवा आत्तापर्यंत ह्या दोन हजार चोवीस पंचवीसच्या नीट प्रक्रियेमध्ये ज्यांनी पहिल्यापासून शेवटपर्यंत थांबून धीर दाखवला, अशा सर्व विद्यार्थ्यांना ज्यांना ॲडमिशन मिळालं, सर्वांचं मी अभिनंदन करतो. तुम्हाला येणाऱ्या नवीन वर्षासाठी पण सर्वांना हॅपी न्यू इयर करतो ॲडव्हान्समध्ये. आपण लवकरच नवीन वर्षामध्ये नवीन स्वरूपात भेटू, ज्यामध्ये मी तुम्हाला प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या टप्प्यावर जे तुम्हाला हवं असलं ऑथेंटिक मार्गदर्शन करणार आहे. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि हा राऊंड महाराष्ट्र सी ई टी सेल अंतर्गत घेण्यात आल्यामुळे तुम्हाला I P Kota सोडला तर बाकीच्या सर्व मुला- मुलांना आपापल्या कॅटेगरीनुसार बेनिफिट मिळणार आहे. तुम्ही ती सगळी प्र प्रक्रिया कॉलेजच्या माध्यमातून पूर्ण करून घ्या. काय अडचण आली तर खाली दिलेल्या मला नंबरला तुम्ही संपर्क साधा. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र, नमस्कार.